आज तारीख आहे एकवीस मे. एकवीस मे रोजीच्या आजच्या मोठ्या बातम्या, ताज्या बातम्या बघा. आज तारीख आहे एकवीस मे. एकवीस मेच्या ब्रेकिंग न्यूज बघा. हे बघा, पहिली बातमी आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर बघा, या योजनेअंतर्गत महिलांना बँक खात्यात दर महिन्याला पंधराशे रुपये जमा होतात, बरोबर. लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यात दर महिन्याला किती पैसे जमा होतात? पंधराशे रुपये. तर अपडेट बघा, अपडेट काय आलेलं आहे, सर्व बहिणी आता खुश होणार आहात. अपडेट ही अपडेट समजून घ्या. हे बघा, अजित पवारांनी सांगितले की आजच पावणे चार हजार कोटीच्या फाईलवर मी सही केली आहे, त्यामुळे मे महिन्याचे पैसे जे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आता मिळतील. बघा, पावणे चार हजार कोटीच्या फाईलवर सही झालेली आहे मे महिन्याच्या हप्त्यासाठी. त्यामुळे बहिणींनो, आता कोणत्याही क्षणी आता तुमच्या खात्यात मे महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. आणि असं देखील सांगितलं जातं की वीस मे नंतर ही प्रक्रिया सुरू होईल, पुढील आठवड्यात ती पूर्ण होईल. म्हणजे वीस मे ते संपूर्ण महिना वीस मे तीस मेपर्यंत, वीस मे ते तीस मे दरम्यान सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठी खुशखबर पात्र लाडक्या बहिणींसाठी बघा. तर अजितदादा पवार साहेबांनी सर्वात मोठी अपडेट दिलेली आहे. तर बहिणींनो, तुम्ही मोबाईलचे एस एम एस चेक करत राहा फक्त. आता कोणत्याही क्षणी आता तुमच्या खात्यात जे पैसे आहेत ते जमा होणार आहेत. ओके, त्यानंतर समोरची बातमी तुम्ही बघू शकता, पावसासंदर्भात बातमी आहे आजची. तर आज कुठे पाऊस सांगितलेला आहे त्याबद्दल माहिती समजून घ्या. हे बघा, राज्यभरात मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली आहे. तर पुढील तीन दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. पुढील तीन दिवस जे आहेत पाऊस येणार आहे. केरळमध्ये सर्वात लवकर अठ्ठावीस मे रोजी दाखल झाल्याची नोंद. बघा, अठ्ठावीस मे रोजी जो केरळमध्ये पाऊस आहे तो येऊन जाणार आहे आणि पुढील तीन दिवस तर पावसाचा अंदाज सांगितलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर पावसाचा हा अंदाज सांगितलेला आहे. ओके, आताची ही सर्वात मोठी अपडेट, आताची सर्वात मोठी बातमी पावसासंदर्भात. तर पुढील तीन दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर बघा, ही पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी होती. त्यानंतर पुढील बातमी तुम्ही बघू शकता. तुम्ही इथे या फोटोमध्ये जे महिला बघत आहात, हे बघा, या फोटोमध्ये तुम्ही जी महिला बघत आहात ही महिला यूट्यूबर आहे. तर ही महिलेचं नाव काय आहे? तर ज्योती मल्होत्रा असं या महिलेचं नाव आहे. ज्योती मल्होत्रा या महिलेचं नाव आहे. तुम्ही न्यूजवरती बघतच आहात. तर बघा काय आहे या संदर्भात बातमी समजून घ्या. सोळा मे रोजी हरियाणा पोलिसांनी हिसार येथून ज्योती मल्होत्राला अटक केली आहे.
आता या ज्योती मल्होत्राला का अटक झालेली आहे? सोळा मे रोजी हरियाणा पोलिसांनी या ज्योती मल्होत्राला अटक का केली त्याबद्दल माहिती बघा. पाकिस्तानांनी हे बघा, पाकिस्तानी गुप्तचर संस्थेची या महिलेचा संपर्क होता. बघा, पाकिस्तानी जे काही गुप्तचर आहेत या संस्थेशी या महिलेचा संपर्क होता, ज्योती मल्होत्रेचा. ओके, तर बघा तिच्यावर अधिकृत गुपित कायदा आणि हे बघा गुपित कायदा आणि भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या ती पाच दिवसाच्या पोलीस कोठडीत आहे. ओके, तर बघा ऑपरेशन सिंदूर, आता भारत पाकिस्तानमध्ये जे काही युद्ध चालू होतं पहलगामनंतर ऑपरेशन सिंदूर जे राबवण्यात आलं, तर ऑपरेशन सिंदूर आणि भारत पाकिस्तान दरम्यान चाललेल्या संघर्षाच्या काळातही ती पाकिस्तानच्या संपर्कात होती असं सिद्ध झालेलं आहे, अशी माहिती समोर आलेली आहे. बघा, तरी सर्वात मोठी बातमी होती, ज्योती मल्होत्राला आता पाच दिवसाच्या पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे आणि पाकिस्तानी गुप्तचर संस्थेची तिचा संपर्क होता. तर बघा अशी ही बातमी होती. तर बघा ही बातमी आपण बघितली, त्यानंतर पावसासंदर्भात पण आपण बातमी बघितली आणि आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात बातमी बघितली. तर एवढ्या बातम्या आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघितलेल्या आहेत. तर बघा तुम्हाला या चॅनलवर रोजच्या बातम्या पाहायला भेटणार आहेत. आता तर आपण या व्हिडिओमध्ये फक्त तीनच बातम्या बघितल्या, अशा भरपूर तुम्हाला दहा वीस बातम्या एकाच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत. परंतु कधी तुम्ही व्हिडिओ जरी पूर्ण बघितला तरच, तुम्ही व्हिडिओ जरी सावटे जणांनी व्हिडिओ बघितला, जास्त व्ह्यूज जरी आपल्या व्हिडिओला आले तर डेली आपल्या चॅनलवर असे व्हिडिओ पाहायला मिळतील या चॅनलवर. बरं, या चॅनलवर डेली तुम्हाला असे न्यूजचे मोठ्या बातम्यांचे व्हिडिओ पाहायला मिळणार. आणि सर्व ही जी माहिती आहे ना, ही संपूर्ण माहिती मी काढलेली आहे आणि जे जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ही बघा, ही माहिती जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ही संपूर्ण माहिती मी काढलेली आहे. अशा नवनवीन माहित्या, महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही रोजचे आपले तारखेनुसारचे जे डेलीचे व्हिडिओ असतात ते तुम्ही रोज बघत चला, कारण त्यामध्ये रोजच्या ताज्या बातम्या असतात. चला आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.